बापा पाहुणे आले हो, फाट्यापर्यंत आले म्हणते. माहिती जा हो, येईल उठो बरं. आणि तू तयार हो ना जाणं माहिती ते काकाची झोपले ते तू उठ बरं त्याला.
हम्म, काकाजीची झाली झोप. मला दोन घंट्यापासून जे बसून ठेवलं या खुर्चीत, हा लक्ष ठेव जा लक्ष ठेव जा, आता येतीन आता येतीन. आता लक्ष काय ठेवायला लागते? काही लहान लहान लेकरं आहेत की ते आले की समजतेच ना. नाही मला हिनं वरती जाऊ दिलं नाही, झोपू दिलं नाही, इथंच बसा म्हणे. दोन घंट्यापासून जे बसले मी या खुर्चीत. हट बाबा.
नाही बाई उभेच राहते का बापा? जाणं हो, तयार कर, तयार हो ना. ते काय सुरू आहे काय माहित बापा. हा ओके साडी गिडी घालतं की नाही का असंच राहतं हो? आणि तुम्ही हो जाणं नाही ते पिढ्या गिड्या पाहिजे बरोबर आहे की नाही, पाणी गिनी तिथं उभं राह ना. हा येते ना तिथं फटाके लय दूर आहे ते, जा उभे राहते तिथं बाहेर.
जातो ना हो, जातो ना. फाटा काय जवळ आहे काय फाटा? टाईम लागते फाट्याहून आले. ठेवलं आहे, पिढ आहे, पाणी आहे, टावेल आहे, सगळं आहे तिथं. मी पाहतो सगळं आहे तिथं.
आई मी होते तयार. हो छायाला घेऊन बोलून का हो वेगळी आला अजून?
हे पाय तू ना घाई नको करू. विजूली फोन करतो मी, रावसाहेबली फोन करतो आणि मी आबाजीली बोलावलं. म्हातार माणूस पाहिजे म्हटलं एखादं पा पाहुणीत, तर तेली म्हटलं तुम्ही फक्त येऊन बसा, तुम्हाला वाटलं तिथं बोला, नाही तर म्हटलं फक्त तुम्ही ऐका आणि मग मग आम्हाला सांगा म्हटलं कसं काय वाटतं तुम्हाला काही नाही. म्हातारा माणूस पाहिजे असतं जरा अनुभवी माणूस एखादं, तर मी तेली बोलावलं. तर मग आता तू तू जाय बरं, तू तू अंदरचं पाय, तू आम्ही पाहतो इकडचं. जाय तू अंदर आता, जा करा बरं बाई, जाय हो, तयारी करू.
हा चल बी, चलो.
आले वाटते बा पाहुणे, दिसून तर राहिले आपलेच पाहुणे वाटते. आले आले.
ओ माय बी बाय सांगतो नाही बी पुष्पाला सांगतो बी. माय याची बसायची व्यवस्था करायला लागेल ना. सांगू आम्हाला वाटलं का माणसं माणसं येऊन राहिले म्हटलं. माय ओ my B cutting गिटिंग बापा सोनं गिनं बापा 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 सांगतो मी पुष्पाले.
नमस्कार नमस्कार, या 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 या. काही म्हणजे तुम्हाला असं गाडी बिडी आणायला इकडे काही त्रास नाही झाला ना? नमस्कार नमस्कार, या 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 या, आम्ही वाटच पाहून राहिलो, या. राम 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 हो राम राम. नमस्कार नमस्कार, या या या. हा जरासा टाईम लागला बा मला, मी वावरात होतो. आता तुम्ही पहिले म्हणे की जेवण जेवण करून येतो म्हणे तिकडून, तर मग मी गेलो जरासं वावरात, काम होतं मग. या ना, या या. लाला भाऊ नमस्कार नमस्कार, चला चला आतमध्ये बसू. अक्का बाई चला आतमध्ये.
मम्मी याच्या घरात बाई नाही का हो? निरा माणसंच माणसं दिसून राहिले, एखादी बाई नाही आहे समोर. आपल्या स्वागतासाठी एखादी बाई नाही आली. आई या ना इकडून, या इकडून. स्वाती आहे ना मग, आले ना त्या पा बरं जरासं की बापा. हा बातच बोलते बातच बोलते ना, टुचकून बोलते टुचकून, जराशी काही थांबत नाही. पाय आले की नाही ते आपल्याला बोलावले.
या ना या सगळेजण आतमध्ये या, या इकडून या.
हो हो चला चला ताई चला.
हे खुर्च्या कमी पडल्या इथं, अजून दोन चार खुर्च्या पाहिजे होत्या. आणू काय सोफा, आणू काय सोफा आणू नाही तर हा इकडून ठेवू, बसता येते मग.
थांबा सोफा गिफा राहू द्या, मी ह्या दोघी तिकडे घेऊन जातो. अं, ताई चला ना तिकडे बसू ना आपण. हा तिकडे बसा, अं, तिथे तुमची व्यवस्था केली बसायची.
अमाय, मम्मी तिकडे झाला म्हणते का हो ना, याच्या घरी बसत नाही का बाबा असे? अमाय बाई जराशी जुन्यात चालली तिथे दिसून राहिली हो. या स्वातीचं सरतच नाही बापा, तिला तरी घरूनच सांगून आणलं होतं का मना मधात बोलू नको म्हणून. हा बोलल्याशिवाय होतच नाही तिचं. थांब ना हो स्वाती जरासं, थांब ना, सुचू दे बापा जरासं, निरा सुचू नाही देत तू. बरं बरं चालते ना, बसा मग बसा. नाही मला वाटलं का म्हटलं आता इथे सगळेजण बसतील, मग आपल्याला तिकडे जरासं बोलता गेलता आलं असतं, म्हणून मी अं, बोलवायला आले तुम्हाला. नाही आम्ही ठीक आहे इथं, आम्हाला बरं वाटून राहिलं, म्हणजे असं काही नाही आहे. आणि आम्हाला सवय अशी, आम्ही बसतो, आमचं काही नाही आहे. तुम्ही या ना, इथंच बसू इथंच बसू इथंच गोष्टी करू सारेजण. हा तुम्ही इथंच या. बरं बरं बसा ना, बसा बसा.
या ना आपण इकडून बसू ना, इथं बसू आपण, या इकडे. राम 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 राम. अरे बापरे, या या, तुमचीच वाट पाहून राहिलो का उशीर केला? आता चालू मी. तुम्ही ब- पहिले मग आपलं असं ठरलं होतं की पाहुणे सकाळी येतील, तर मग मी बाजार कॅन्सल केला होता, पण मग तुम्ही म्हणे की नाही ते जेवण बिवण करून येऊन राहिले, तर मग गेलो, मग एक बाजार करून आलो मग. आणि आता बाकीचे ते करून राहिले, जवळ बुवा आहेत तिकडे, मी चाललो आलो मग. तसं या ना, या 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 बसा इकडे. शा भाऊ तुम्ही या ना इकडे, मी बसतो तिकडे, शांताराम भाऊ मी बसतो. हा, नाही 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 बसा तुम्ही तिथंच बसा, मी बसतो इकडे, मला लय मोठी जागा लागते. हा इकडे बसतो मी, बरोबर बसतो इथं खाली.
बरं मग बसा तुम्ही, मी चहा पाणी हा नाश्ता बिष्टा मी पाठवतो मग. नाही बापा चहा घ्या नाही केला चालते. हो आम्ही तिकडे गेलो होतो बापा बापा ते ना एवढा स्वयंपाक केला होता माय बाई. मग आम्ही त्याला तरी वेळेवर सांगितलं होतं ना बापा की आम्ही येऊन राहिलो म्हणून. माय लय स्वयंपाक केला होता ते ना, ह्या निरा का ताटात जागा नव्हती, हा ताटाच्या अवती भोवती साऱ्या वाट्या ठेवल्या होत्या, तर लय खाल्लं तिथं आम्ही. आता काही भोग्यक नाही आहे, तुम्ही चाय नका करू काही खायचंही नका करू, पोरीला बोलवा फक्त, आता पोरीला पाहतो आम्ही जातो आम्ही. अंधार पडायच्या पहिले आम्ही आमच्या घरी पोचलं पाहिजे ना. हो माय बी नाही बापा, चहा पाणी हा नाश्ता गिश्ता तर करावंच लागते ना. आम्ही पण लय स्वयंपाकाची तयारी केली होती, सगळं तयारी केली होती आम्ही. मग तुमच्या वेळेवर निरोप आला की आम्ही तिकडून जेवण करून येतो, मग आम्ही ते मग राहू दिलं. मग मग आता केलं ना, दुसरं केलं अजून. हा नाश्ता करा ना, थोडा थोडा नाश्ता करा, मग चहा घ्या. हा मुलगी येते तोपर्यंत. असं असं हो ना, आता ते आमच्या वेळेवरच झालं ना. आता पहिलेच ठरवलं होतं की तुमच्याच घरी येऊ, इथं जेवण बिवण करू, म्हटलं इकडेच मग आपला वेळ जाईल. पण मग त्या त्यांचाही लय दिवसाचा निरोप सुरू होता, आमची पोरगी पाहून घ्या पाहून घ्या. मग आता असं होते ना का हे जवळ बुवा आहे ते याला टाईम नाही भेटत, याला यायला लागते मग बोलवा लागते सारे सारे, मग त्याला काही टाईम नाही भेटत. आणि आमचं निघणं होत नाही ना वावराच्या याच्यातून आणि घराच्या याच्यातून निघणंच होत नाही आमचं बिलकुल. आज तर आम्ही दोघंही माणसं आलो, दोघं माणसाचं तर होतच नाही आमचं निघणं. आज आलो आम्ही दोघंही माणसं, म्हटलं तर मग मग तेच ठरवलं आम्ही का म्हटलं मग एका याच्यात दोन चार पोरी पाहूनच जा. आता ही तिसरी पोरगी आहे, आम्ही सकाळी दोन पोरी पाहिलं, पहिले पाहिलं पहिली एक पोरगी पाहिली तिथं आम्ही नाश्ता केला, दुसरी पोरगी पाहिली तिथं जेवण केलं आणि आता तुमच्या घरी आलो. आणि जाता जाता अजून आमचं एक आहे प्लॅनिंग झा झालंच तर मग ते पोरगी पाहूनच मग पुढं घरी आता जाऊ आम्ही. म्हणून तुम्ही ते सगळं राहू द्या ताई, तुम्ही अं, मुलीला बोलवा. आणि तुम्ही कोण आहे ताई मुलीचे?
असं असं बरं बरं ठीक आहे. मी रिंकूची मावशी होय, मोठी मावशी, तिच्या आईपेक्षा मी मोठी आहे.
असं असं मावशी बाई आहे तुम्ही.
थांबा मी तुमची ओळख करून देतो. अं, हे आहे मुलीचे काका म्हणजे मावशीचे मिस्टर अं, शांताराम भाऊ आणि ही मावशी अं, शांताबाई. आणि हे आहेत आमचे मित्र रावसाहेब आणि हे मुलीचे वडील अं, गणेशराव. आता ह्या आहे मुली मुलाचे आई, अं, मुलाची बहीण अं, स्वातीताई, अं, श्रीकांतराव मुलाचे जावई, अं, मुलाचे वडील आणि मुलगा प्रशांतराव.
हो हो माहित होतं ना मला की मावशी आहे म्हणून मुलीची गावातच मावशी असते. मामाही असते ना गावात? आज मामा नाही आले का?
नाही मामा नाही, मामा कामावर गेलेला आहे, मग त्याला त्याला जमलं नाही आज येणं, मग तो नाही आला आज. बसा ना, मी पाणी बिनी पाठवते ना तुमच्यासाठी, पाणी चहा पाठवते.
बरं बरं ठीक आहे, मुलीला घेऊन या. हा आम्हाला अजून पुढे जायचंय. येऊ बाई ये, बस इथं बस. मुलीच्या आईला बोलवा ना, मुलीची आई कुठे आहे? अजून भेटलीच नाही मुलीची आई. मुलीच्या आईची भेट करून द्या ना, आमची ओळख करून द्या ना मुलीच्या आई संग.
आहे ना, आहे ते पोहे चहा करून राहिले, येते ना.
नाही बापा नाही पाहिजे नाही ना, पहिलेच सांगत तुम्हाला, आल्याबरोबर सांगितलं ना. हां काहीच नाही पाहिजे म्हणून. अं, बरं तुम्ही चहा करा, तर चहा तर तुम्ही एवढा आग्रह करून राहिले तर चहा करा. एक काम करा, दोन कप चहा करा आणि एक अं, कॉफी करा. हे स्वाती चहा नाही घेत, स्वातीला कॉफी लागते, तर एक कप अं, कॉफी करा आणि दोन आमचे चहा करा. हे जवळ बळ काहीच घेत नाही आणि पोराचे बाबा बाबाही काहीच घेत नाही. पोरगण मी चहा घेतो आणि पोरगी कॉफी घेते, तेवढं सांगा. आणि बाकीचं मग तुम्ही सांगा तुम्हा तुमच्यासाठी चहा पाहिजे काय पाहिजे तर बस बा, आम्हाला एवढंच द्या फक्त.
बरं बरं. पुष्पा येऊ पुष्पा इकडे. नमस्कार नमस्कार ताई. हे वय माझी लहान बहीण, पोरीची आई वय.
असं असं या ना, बसा ना तुम्ही, बसा इथं.
बरं मग मी काय म्हणून राहिलो, मग विचारा ना मग. हा मुलीला विचारा अं, तुम्हाला काय विचारायचं आहे? आणि अं, तुम्ही विचारा मुलाला काय विचारायचं असेल तर बोलून घ्या ना.
सोनं गिनं पाय ना केवढं घालून आली बाबा बाबा. नाही बाई थांब ना हो, थांब ना, मग बोलू ना, थांब जराशी. मम्मी मी विचारू काय का तू विचारतो?
थांब ना हो, थांब ना. हा मग तुला बोललं गेलं फुकतं ना मग तू. हा बाकच बातच फुल काय ते तुला. थांब जराशी. हा पहिले मला बोलू दे मग तू बोल. मी विचारतो ना बाई, नाव काय होतं?
माझं नाव रिंकू गणेशराव मुटके.
मे बी रिंकू, मस्त नाव आहे हो, रिंकू नाव तर मस्त आहे.
ओ बाप्पा, हा ते झाली त्या वक्ती तर काही विचारूच नका. हा आणि लय बापा लय लाडाची पोरगी, मॅच ठेवलं तिचं नाव रिंकू.
पाय आता आहे ते काय बोलून राहिले. आता पोरीला बोलू द्या, हिचं चाललं म्हणा म्हणतात मॅ ठेवलं म्हणते ना, काही झालं की म्हणते मॅच मॅच केलं म्हणते.
आणि मग ते शिक्षण इथं इथं कितवीपर्यंत शाळा आहे बाई?
नाही इथं तर तशी सातवीपर्यंत शाळा आहे, सातवीपर्यंत शिक्षण माझं इथेच झालं, नंतरचं शिक्षण माझं अमरावतीला झालं. मग
नाही पाय ना, पाय बरं म्हणजे पोरी मस्त तू मास्तरीन गिस्तरीन झाली बाई. अं, चांगलं आहे ना, शिक्षण पाहिजेच ना. आमचं तर काय हो, दहावीत होतं, दहावीचा निकाल येऊन लागला तर बापा झालं लग्न लगे.
तू तरी दहावी झाली, मी तर आठवीत झालो. आठवी झाली आणि शाळा सोडून दिली.
हम्म, शांत शांत बसा.
शांताराम भाऊ आल्यापासून ही बाईच बोलून राहिली निरा. हा माणूस बोलूनच नाही राहिले ना, जवळ बोलून राहिला ना पोरगं बोलून राहिलं, एकटीच बाई बोलून राहिली आणि ती पोरगी बोलून राहिली. अं, का हो, काय होय, कसं काय आहे मग हे? आता जर असं बोलले तर म्हणते हम्म शांत बसा. अं, कसं काय आहे भाई? हा काही लक्षात नाही येऊन राहिलं. नाही ते माझ्या लक्षात येऊन राहिलं जरासं. थांबा थांबा, आता काही बोलू नका. अं, होऊन जाऊ दे हे, मग बोलू आपण.
अं, का हो मग तू आता बाई नोकरी करून राहिली, मग पा पायाची शाळा आहे का दुपारची आहे हो?
नाही, माझी शाळा सकाळचीच असते.
असं असं सकाळी मग सकाळी उठलं की चाललं शाळेत, नाही काम नाही धंदा नाही. हं, असं असं बरं बरं. नाही तर लग्नाच्या पहिले चालते असं का सकाळची शाळा आहे ते. पण आता बाबा आमच्या घरी तर लय खटलं आहे बाबा, लय खटला म्हणजे आता काय सांगू आता. हां दू उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, रातच्या अकरा वाजेपर्यंत एकाही बाईचा घरातल्या बाईचा हात रिकामा नसते. एवढं काम आहे, एवढं काम आहे, लेकरं काम, ढोरं वासरं, येणारे जाणारे शेजाऱ्या, काही विचारूच नको. तर म्हणून विचारलं मी.
नाही बाई, का काय म्हणून राहिली होय?
बरं बाबू, तुला काय विचारायचं असेल तर विचार ना, बोल ना. नाही आता मी काय विचारू आता, मम्मी विचारून राहिली. अं, तुम्ही विचारा ना, मी ऐकून राहील ना. अं, विचारा तुम्ही, मी आता काय विचारू आता? बाई तुला काय विचारायचं असेल, बोलायचं असेल तर विचार ना, विचार तूही विचार, तुझ्या मनात काही असेल तर.
नाही, माझं तसं विचारायचं काही नाहीये. आणि आता आई बाबा ठरवतील तसं, पण आता मला माझं एकच आहे फक्त की मी आता नोकरी करते तर म्हणजे मी नोकरी नाही सोडणार. माझं एवढंच आहे फक्त की लग्न झाल्यानंतरही मला माझी नोकरी करता आली पाहिजे, दुसरं काही नाही आहे माझं. मम्मी पाय हो पाय, हा पहिलंच ते बरोबर करून घेऊन राहिली. हा अजून आलीच नाही आपल्या घरी, तिनं आपल्या घरचं पाहिलं काय कसं आहे म्हणून. हा नोकरी होते म्हणते, नोकरी करतो म्हणते, काय हो हे पाय.
हम्म, स्वाते थांब जराशे, थांब ना हं. नाही, चांगलं आहे ना, चांगलं आहे, शाळा गिळा चांगलं आहे. तसं म्हटलं तर आपल्या घरातच एक शाळा भरत. हा मोठ्याचे तीन, लाईनाचे दोन, हिचे दोन आणि तुमचे होते. जर झालं समजा ते लग्न गिग्न झालंच, तुमचे दोन चार, घरी शाळा भरते आपली, काय जा लागते. तसंही मा- काय भेटत असं ना आता शाळेत किती पगार भेटत असं. अहो रोजची राई लावतो मी, रोजची राई लावतो ना, त्या ताकाचे आणि तुपाचेच केवढे पैसे येते. हा हेच तर काम सरत नाही घरातलं. आणि आता आहे तोपर्यंत ठीक आहे, शाळा लग्नाच्या पहिले शाळा नोकरी गिकरी अं, ते बरं असते, अं, तसं काही नाही आहे, तसं चांगलं आहे. शिक्षण पाहिजेच ना, मुली शिकल्याच पाहिजे.
नाही बाई, अक्का का हो? आता तसं म्हणून राहिले, लग्न झालं तर नोकरी करू देणार नाही तू. अहो, थांब ना, थांब ना जराशी, आताच बोलायला लागतं की थांब ना जराशी. नाही, शाळा तर मी नाही सोडू शकत. अं, शिक शिक्षण शिकवायला मला शाळेत जायला खूप आवडते, त्यामुळे मी शाळा नाही सोडू शकत. मम्मी पाय हो पाय हो, हा मला म्हणून राहिली चुप बस म्हणते, चुप चुप करून राहिली मला. बोलू काय मग आता जरासं मी बोलू काय सांग आता.
असं मग मी काय म्हणून राहिलो की आता तुमचे तीन मुलं आहे नाही काय, आणि तिघही मुलं शेतीच करते असं असं.
हो आता आमची शेती एवढी शेती आहे आमच्याकडे, एवढा पसार आहे आमचा, खूप आहे ना बापा. हा हे तीन पोरं कमी पडते, तीन पोरं आम्ही सारे सारेच असते तरी कमीच पडते.
हा नाही तर काय तो असं वाटतं अजून दोन तीन पोरं पाहिजे होते, कमीच पडते नाही हे, अजून पाहिजे होते दोन तीन पोरं.
अ बाई बाई नाही पाहिजे काय म्हणून राहिले होय? अजून दोन तीन पोरं पाहिजे होते म्हणते बापा.
बरं बरं चालते मग आता. बरं आता निघू काय मग आम्ही, आता आम्हाला उशीर होऊन राहिला ना. हा, अजून एका ठिकाणची पोरगी पाहायची आहे, मग घरी जायचं आहे आता. आता रातही लवकर पडते ना, लवकर थंडी थंडी सुरू होते, रातही पडते बापा. हां लाला भाऊ अं, चला ना मग, चला मग निघू मग आता.
बरं बरं मग तुमचं झालं असं बोलणं बिलणं झालं असं तर चालते ना मग. अं, चला मग जाऊ मग आता निघू मग आपण. बरं बरं चालते चालते ठीक आहे.
बरं मग आता मग या मग तुम्ही आमच्या घरी कधी येता मग सांगा मग. हां लाला भाऊला सांगा, लाला भाऊ सांगतील मग आम्हाला. हां तसं ठरवा मग तुम्ही, दिवस द्या मग तुम्ही आम्हाला बरोबर आता तारीख गिरीख काय आहे काय नाही सांगा मग.
हो ते आम्ही लाला मामाजवळ सांगतो ना मग, आता ठरवतो मग आम्ही तसं कधी यायचं काय आणि सांगतो मग तुम्हाला.
बरं बरं चला मग, म, भेटू मग आपण. हां निघतो मग आता आम्ही.
नाही मम्मी चल बरं चल ना, बाहेर चल ना जराशी, भले गरमी होऊन राहिली ना हो. या फॅनची हवा नाही होऊन राहिली बरोबर. हा एसी नाही काही नाही बापा, चल बरं लवकर बाहेर चल बरं. अ बाई बाई, लयच हे बापा याचं, लयच हे म्हणते बापा याची. हां काही आपल्या ताळमेळात बसत नाही बापा हे. हां आणि शिक्षणाचं तर म्हणते की शिक्षण पाहिजे म्हणते, हां पण नोकरी नाही पाहिजे म्हणते, नोकरी काय करायला लागते म्हणते, घरच्याच लेकराला शिकव म्हणते, घरी शाळा बरं म्हणते. नाही बाई, हं, बरं झालं बापा आले पाहासाठी, माहीत तर पडलं.
बरं आता तुम्ही बसा शारेजण, हा गोष्टी गिष्टी करा, विचारा ते पोरगिरीला विचारा आणि तुम्ही ठरवा काय आहे, काय नाही, तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं, आणि त्याच्या घरी जायचं असं मग मला सांगा, ते फोन करते ना आता सांगतो मग मी त्याला.
नाही का हो? अं, तुम्हाला असं वाटलं नाही का हो? निरा ते बाईच बोलत होते ना, माणूस बोलतच नव्हतं, माणूस नाही, जवळ नाही, पोरगं नाही. हा निरा बाईच बोलत होती म्हणते, पोरगी मधा मदत करत होती बिचारे. का हो तुम्हाला नाही लक्षात आलं की?
नाही लक्षात आलं ना, माझ्या लक्षात आलं. आणि ते शिक्षणा गिक्षणाचे बोलले ते. हा मामा आताच सांगा मला तुम्ही, आताच बाई अशी म्हणते का कायले शाळेकडे जा लागते म्हणते, आपल्या घरी रई लावा लागते, तूप लाग तूप काढायला लागते म्हणते, एवढं काम आहे म्हणते, पायटी पायसून रात्री झोपेपर्यंत आपला हातरी काम राहत म्हणते. आणि आता लग्नाच्या पहिले बरं असते म्हणते शाळा गिळा, लग्नानंतर कायची म्हणते शाळा आणि कायचं काय, आणि शिक्षणाची आवड आहे असं आहे तसं आहे तर घरीच तर शाळा भरते म्हणते. हे काही पटलं नाही बा आपल्याला, बरोबर नाही वाटलं हे. हा त्या पोरीनं पहिलं सांगितलं होतं ना, आता लेकराच्या मनानं जर असं काय म्हणजे तेवढं शिकली आहे तर मास्तरीन झाली ते, हा आणि तिची आवड आहे तिला शिक्षणाची याची त्याची, तर मग आपण काय लेकराला हे करावं काय? हा हे तर आपल्याला काही बरोबर वाटलं नाही बा, ते दोन चार गोष्टी जरा खटकल्या आपल्याला. आता पहा बा असं आहे बा, लोक चांगले आहे, लोक चांगले आहे, तसे स्वभाव नाही चांगले आहे, तर त्याच्या त्याच्या घरी आहे तेवढं काम म्हणून त्यानं सांगितलं. आता त्याचं असं ना की लग्नाच्या पहिले जे बोलून घ्या, मोकळं माकळं जे काय असतं ते बोलून घ्यायचं, बरोबर आहे. त्यानं ते बोलले ना ते चांगलं झालं, तुम्हाला समजलं त्याला समजलं का पोरीला आता नोकरी करा नोकरी, आणि रिंकू बोलली की नाही मी इथं नोकरी करणारच म्हणून, आणि त्यानं सांगितलं का आपल्या घरी काम लई राहणार म्हणून. आता तुम्ही ठरवा मग काय करायचं काय नाही, त्यानं त्याच्या इकडून बोललो, तुम्ही तुमच्या इकडून बोललो, जबरदस्ती कशी काय कायची आहे, आणि जसं वाटेल तसं मग ठरवा तुम्ही, आता तुम्ही सांगा, तुम्ही जसं म्हणाल तसं व्हा, हां तसं मी निरोप देतो मग त्याला.
नाही अक्का का हो? काय म्हणून राहिले मामा?
काही नाही म्हणून राहिलो मी, म्हणून राहिलो तुम्ही आता सगळे विचार गिचार करा, बोला तुम्ही सगळेजण काय ठरवता मग मला सांगा, तसं मग मी त्याला सांगतो. हा पुढचं कसं काय जायला लागतं त्याच्या घरी नाही जायला लागत तर मला विचारते नसणार ते अजून, मग तुम्ही मला सांगा मी तसं सांगतो त्याले. ते तर दिसून राहिलं त्या मला ते मला तर वाटून राहिलं घरात त्या बाईचीच चालते, माणसाची काही चालत नाही, बाईचीच चालते दिसून राहिली.
काय सारखे तुमच्या आमच्यासारखे आहे काय? हा नवऱ्याचं ऐकणार आहे? हा पाय ना बाईची चालते असली तर मग काय झालं बाबा? हा चांगलं असतं ना, काय झालं बाईची चालते आहे तर?
चल, करता का मग देता का रिंकूल तिथं? हा मग तर तुम्ही कोण मग कुचू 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 करून राहिला होता दोघे जणी.
नाही का हो? नाही हो बरोबर आहे ना, आता बाई बाई कारभार करतच असं बरोबर आहे. काहून का ते पाहिलं नाही का ते कसे बोलत होते बाबा? हा ते मुलाचे वडील काय म्हणे हो? तीन लेकर तीन पोरं पुरत नाही म्हणे, अजून दोन तीन पाहिजे होते म्हणे बिचारे. एवढे मोठे लोक असं बोलू लागते काय? असं बोलत असेल ना म्हणून ते हू हू करत होते, हू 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 करत होते होते. चुप बस म्हणे नवऱ्याला म्हणे, चुप बस, चुप राहा म्हणे, चुप राहा. हा म्हणून करत असेल होते माया, म्हणून ते बाई बैल कारभार करायला लागतं जरा घरचा, असं आहे होते. हो तेव्हा ते बिचारे मला कुठं पाहून कुठं नाही असं झालं होतं बी. तीन पोरं पुरत नाही म्हणे, अजून दोन तीन पाहिजे होते म्हणे. काय बापा.
बरं बरं पहा मग तसे लोक गिक चांगले आहे ना तुमच्या घरापर्यंत नाही आणलंच नसतं त्याला. हां बरं चला येतो मग मी, मला सांगा मग. हा, सांगतो तुम्हाला मग कसं मग आता काय म्हणते गणेशराव काय म्हणते पोरगी काय म्हणते, हा, बोलतो आम्ही मग सांगतो तुम्हाला. बरं बरं चालतं मग.